महिला दिनानिमित्त आरपीआयच्या वतीनं मनपाच्या आशा वर्करांना आरोग्यदूत सन्मानपत्र, साडी चोळी देऊन सन्मान. जागतिक महिला दिनानिमित्त Republican Party of India Athawale Sangli जिल्हा यांच्या वतीनं मिरजेत महिला सन्मान सोहळा 2024 आयोजित करण्यात आला. यामध्ये महापालिका क्षेत्रात काम करणाऱ्या आशा वर्कर महिलांना आरोग्य दूत म्हणून सन्मानपत्र आणि साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. कोरोना काळापासून आपला जीव धोक्यात घालून आतापर्यंत तळागाळात काम करणाऱ्या आशा वर्कर महिलांना सन्मानित करून यावेळेला कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील 30 आशा वर्करांना सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजन Republican Party of India Athawale Sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी केलं. यावेळी ॲडव्होकेट मेघा प्रदीप कांबळे, आशा वर्कर प्रमुख ऋतुजा पाटील, मिरज महिला शहराध्यक्ष सारिकाताई शिंदे, मिरज शहर उपाध्यक्ष शकिला जमादार, डॉक्टर रवी कुमार गवई, भीमराव बेंगलोरे, धनाजी पाटील, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, मिलिंद मेटकरी, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, मिटू माने, प्रमोद वायदंडे, भास्कर जगताप, रिंकू कांबळे, संतोष जाधव उपस्थित होते.